स्वराज्य संघटनेचे प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज व महापुरुषांच्या बाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या संदर्भात राज्यपालांचा निषेध करण्यात आला. राज्यपाल हटवा, अस्मिता वाचवा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत राज्यपालांचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी धनंजय जाधव काय म्हणालेत पाहुयात. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.
आज राज्यपालांचा पुणे येथील कार्यक्रम उधळण्यासाठी स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते गेले होते, परंतु त्या ठिकाणी पूर्णपणे पोलीस छावणीचं स्वरूप होतं. त्यामुळे आम्ही स्वराज्य संघटनेच्या मावळ्यांनी राज्यपालांना काळे झेंडे दाखवले आहेत. सेम टाइमला राज्यपाल या ठिकाणून जात होते. आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेऊन एका पोलीस गाडीमध्ये ठेवलेलं आहे. आम्ही सर्वजण कार्यकर्ते पोलिसांच्या गाडीत आहोत. राज्यपाल हटवा, स्वाभिमान वाचवा ही स्वराज्य संघटनेने टॅगलाईन घेतलेली आहे आणि स्वराज्य संघटना राज्यात मोठे निषेध आंदोलन करणार आहे. त्याचबरोबर राज्यपाल जोपर्यंत हटवत नाही तोपर्यंत स्वराज्य संघटना शांत बसणार नाही.